ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोल बच्चन भैरवींना मी उत्तर देत नाही, देवेंद्र फडणवीस यांचं ठाकरेंना प्रत्युत्तर. उद्धव ठाकरे यांच्याविषयी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोल बच्चन भैरवींना मी उत्तर देत नाही प्रत्युत्तर दिलं. पाहूया ते काय म्हणतात.
अरे वायर घे रे थोडी. अरे मंग्या. अरे पितांबर भाऊ. भाऊ, काय सांगणार, आज जळगाव जिल्हा दौऱ्यावर आपण आहात, ख्वाजा नाईक यांच्या स्मारकांचं या ठिकाणी आपल्या हस्ते लोकार्पण करण्यात येत आहे.
मला अतिशय आनंद आहे की भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाचे खूप मोठं योगदान आहे आणि विशेषतः आपल्या अमृत काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी या सगळ्या आमच्या आदिवासी स्वातंत्र्य संग्राम सेनानी यांचा गौरव झाला पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हातामध्ये घेतले आणि या ठिकाणी ख्वाजाजी नाईक ज्यांनी अक्षरशः इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठा त्यांचा सहभाग होता आणि म्हणून मागच्या काळात मी याच स्मारकाच्या भूमिपूजनाकरता आलो होतो. आता त्याच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, मला त्याचा अतिशय आनंद आहे.
अं, साहेब काय
मला माहिती नाही.
शिवसेनेचा ब्रँड कुशाला आले तर तुमचं नामोनिशान मिटवून टाकेल, येताना ॲम्ब्युलन्स घेऊन या, जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे म्हटलं.
साहेब, बोल बचन भैरवी, मी उत्तर देत नाही.